بس شوف حبيبي، هذول كلهم عوائل، ما نقدر، لو انها جروبات دخلناها، لكن عوائل كلهم.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Trupti's vlog चॅनलमध्ये. आणि आता आपण आलेलो आहोत तैफला. आणि तैफला आम्ही जिथे जिथे फिरणार आहे तिथे तिथे तुम्हाला दाखवते कसं आहे ते, कारण की आम्ही पण फर्स्ट टाइम आलेलो सौदीमध्ये. सौदीच्या ह्याच्यात फर्स्ट टाइम आम्ही तैफला आलेलो आहोत. तर मग बघूयात तिथे काय काय फिरण्यासारखं आणि माझ्यासोबत तुम्ही पण एन्जॉय करा. आणि चला भेटू आपण एका स्पॉटवर गेल्यानंतर. आता सध्या मी आम्ही रोडवरतीच आहेत, म्हणजे गाडीमध्येच आहेत. तर मग तुम्हाला बाहेरचं सीनरी दाखवते, म्हणजे सीनरी तर नाही आहे, छानपैकी माउंटन डोंगर्स असे आहेत, बघा आणि तुम्ही सुद्धा एन्जॉय करा माझ्यासोबत. आणि आपण एका स्पॉटवर म्हणजे एका ठिकाणी जाणार आहोत, तिथे आहे केबल कार. तर केबल कारमध्ये बसल्यानंतर माझ्या मुलांचं रिॲक्शन कसं येतं ते मी तुम्हाला सांगणार आहे त्यांच्याच तोंडून. तर जसं आम्ही वरती पोचलो, तर वरती पोचल्यानंतर हे छानसं असं आजूबाजूला छोटीशी ग्रीनरी वगैरे होती. आणि हे अजून परत हिल्स म्हणजे माउंटन चालू झालेले होते. ते माउंटन इतके सुंदर वाटत होते ना डोळ्यांना दिसायला. जसं आपण इंडियात सिंहगड वगैरे असल्या ठिकाणी उंच उंच गडाजवळ जेव्हा आपण गाडी घेऊन जातो ना, त्या टाईप फील येतं एक छानसं, तसं वाटत होतं. हां, इतकंच की इथे जरा हिरवळ कमी आहे इंडियाच्या मानाने. इथे तुम्हाला वाळवंट किंवा इतकं झाडं वगैरे दिसणार नाही, ग्रीनरी दिसणार नाही, पण छान वाटत होतं. आणि हे उंचावर असल्यामुळे तैफ, तर त्यामुळे ना तिथलं वातावरण ना छान थंड होतं. म्हणजे ऊन जरी होतं ना तरी ते असं थंडवा देत होतं, म्हणजे थंड थंड वाटत होतं, इतकी गरमी जाणवत नव्हती. आणि हे तुम्ही बघू शकताय केबल कार वरतून जाताना त्याच ठिकाणी आपल्याला जायचं आहे. आणि तिथे पोचल्यानंतर माझ्या मुलांनी काहीतरी वर्ड्स <laughs> बोललेले आहे, त्यांच्या त्यांना जे फील झालं फर्स्ट टाईम तिथे केबल कारमध्ये बसल्यानंतर, ते सुद्धा ते मी तुम्हाला दाखवणार आहे व्हिडिओमध्ये, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. आणि चला तर तुम्ही तिथपर्यंत माउंटन एन्जॉय करा छानपैकी.
तर पार्किंग एरिया हा तिथला फ्री होता, साईडला जाऊन पार्किंग करण्यासाठीचा. आणि तिथे पोचल्यानंतर केबल कारचं तिकीट जे होतं ते शंभर रियाल ते पन्नास रियालच्या आसपास होतं मिनिमम, आणि वीकेंड्सला थोडं चेंज होत असतं. तर त्या ठिकाणी गर्दी पण खूप सारी होती, कारण की टुरिस्ट खूप सारे आलेले होते, जे मोस्टली जद्दाला किंवा मक्काला येतात, तर ते नक्की तैफला भेट व्हिजिट देत असतात. आणि इथे जे वॉटर पार्क होतं तिथे मिनिमम काहीतरी काम चालू होतं, त्यामुळे ते बंद होतं. मुलं ते वाचूनच जरा थोडे नाराज झालेले, पण it's okay. तर केबल कारमध्ये जाताना ना, तर त्यामध्ये चार ते म्हणजे फोर पर्सन ते सिक्स पर्सन एका त्या कारमध्ये म्हणजे त्या याच्यात बसू शकत होते. पण तुमची फॅमिली असेल तर तुम्ही तितकी फॅमिली बसू शकत होती कार.
हो,
इकडे बघा.
एन्जॉय करा.
तर आता आम्ही केबल कार मध्ये बसलो आहोत आणि तुम्हाला पण दाखवते बाहेरचा सीन.
Oh my God, ते पडणार आहे पप्पा, पप्पा.
मजा वाटते थोडी. आणि या केबल का कारला म्हणजे जात असताना मिनिमम दहा मिनटं तरी एका स्पॉटवरून दुसऱ्या स्पॉटला जाण्यासाठी लागत होते. आणि जी हळूवार जात होती त्यामुळे तुम्ही तो स्पॉट किंवा तिथून जाणारे जे पण दृश्य आहे ते तुम्ही छानपैकी बघून एन्जॉय करू शकत होते, खूप सारे फोटो काढू शकत होते. तर छान वाटत होतं. आणि बऱ्याच व दिवसानंतर किंवा बऱ्याच वर्षानंतर मी बसली आहे आता, कारण की याच्या अगोदर पण मी बसलेली.
काय झालं?
ती उभी आहे.
मग राहू दे ना. तुला पण राहायचं का?
Oh my God.
Cable कारमध्ये माझे मुलं फर्स्ट टाइम बसलेले आहेत आणि मी बऱ्याच वेळेस बसली आहे, कारण की आम्ही बरेच तर आम्ही बऱ्याच वेळेस फिरलोय, त्यामुळे मी बसलेली आहे.
खूपच स्लो आहे.
आयुषचा आणि एंजलचा फर्स्ट टाइम आहे बसण्याचा, तर विचारू त्यांना कसं वाटतंय.
आणि पप्पांचा?
तुझे पप्पा पण बसले. <laughs> वाटतंय आयुष, सांग.
अजीब.
अजीब? चांगलं नाही वाटत आहे फर्स्ट टाइम बसून? मजा नाही वाटत आहे?
ओके ओके, मजा वाटते पण
हो का एंजल, तुला?
खूपच स्लो आहे.
हा, मग याच्याहून फास्ट थोडी जाणार आहे ते.
<laughs> थोडंसं फास्ट.
उडण खटोला आहे तो.
Oh my God, इकडून हवा येत आहे.
आणि दोन point one hundred seventy seven meter above आहे याची सी लेवलची हाईट. आणि त्यानंतर एका ठिकाणाहून म्हणजे जाण्यासाठी आपल्याला चार पॉईंट टू किलोमीटर जो पिकअप आपला अलहडाचा जो माउंटन होता तिथे जाण्यासाठीचा वेळ होता तो वेळ लागत होता, म्हणजे किलोमीटर आहे केबल कारने जाण्यासाठीचा. आणि ही राहिली सीनरी, म्हणजे किती छान वाटत होतं वरतून बघायला, खूप सुंदर असं वाटत होतं. आणि आपल्या साईडने दुसरी केबल कार जात होती ना, तर ते लोक बाय करत होते, तर एंजल आयुषला ते एकदम छान वाटत होतं, तर ते सुद्धा बाय करत होते जी पण कार म्हणजे केबल कार बाजूने जात होती त्याला. वॉटर पार्क क्लोज आहे इथे आणि मुलांची खेळण्याची जी इच्छा होती ती झाली अधुरी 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 हो गई.
चला उचला.
आणि इथे मी थोडंसं मुलांना चिडवत होती, जसं आम्ही पोचलो तसं तुम्ही बघू शकता. आणि इथे पटकन असं उतरावं लागत होतं, नाही तर ती केबल कार परत पुन्हा राऊंड होऊन जात होती. आणि इथे छानसे असे स्टॅच्यू बनवलेले होते हॉर्सचे, खूप छान वाटत होतं. म्हटलं नंतर फोटो काढावा, पण राहून गेलं फोटो काढायचं. आणि ह्या साईडला ना शॉप्स वगैरे होते आणि नेमकं आम्ही गेलो त्यावेळेस ते बंद होते, त्यामुळे थोडंसं मन नाराज झालेलं, पण it's okay. आणि इथे बस पिकअपसाठी एक होती जी होती फ्री, तर ती जिथे मुलांचं खेळण्याचं स्पॉट होतं तिथेसुद्धा नेत होती, म्हणजे फ्रीमध्ये होती ती. तर आम्ही गेलो तिथे, पण तिथे पण सर्व बंद होतं. माहीत नाही ह्या वेळेस का बंद होतं, कारण की आम्ही पण फर्स्ट टाईम गेलो. पण आमच्यासोबत जी फॅमिली होती त्यांनी सांगितलं होतं की लास्ट टाईम हे चालू होतं. मग ते खाली जाऊन त्यांनी तिकीटची अरेंजमेंट केली आणि तिकीट आणलं. आणि मुलांनी तो एक बाईकचा गेम होता, स्पोर्ट बाईकचा, तर तो एन्जॉय केला. आणि मग आम्ही इथे थोडंसं एक्सरसाइजचं जे होतं ते खेळत होतो. आणि इतके सारे तिथे ऑप्शन होते, तर त्या ऑप्शनमध्ये मुलांचे खेळण्याची इच्छा होती, पण तिथे कोणीच नव्हतं सर्व्हिससाठी, तर त्यामुळे आम्ही तो फक्त एकच गेम खेळला आणि वर गेलो परत दुसऱ्या साईडला तिथे बघण्यासाठी. आणि तिथे चार्जेससुद्धा लिहिलेले होते प्रत्येक जे आहे मुलांचं खेळण्याचं त्या ठिकाणी. आणि इथे माझ्या मुलीने खूप सारे राऊंड मार मारले आणि मुलाचा नेमका पाय पुरत नव्हता की माहीत नाही, पण त्याची गाडी खूप स्लो जात होती. मग शेवटी मिस्टर गेले आणि त्यांनी चालवली, तर अशा पद्धतीने त्याने पण एन्जॉय केला. नेक्स्ट टाईम मे बी त्याची हाईट वाढल्यानंतर तो पण ती गाडी छानपैकी चालवू शकेल. आणि तिथे एक छोटंसं वॉटर पार्क होतं, तिथे पन्नास रियाल होते. तर आणि आमच्यासोबत जी फॅमिली होती त्यांनी सांगितलं की लास्ट टाईम हे फ्री होतं, कारण की जे मेन मोठं पार्क वॉटर पार्क आहे ते बंद आहे, त्यामुळे त्यांनी इथे चार्जेस जास्त लावले. आणि इतके सारे ऑप्शन तिथे फिरण्यासारखे होते, त्यातले बरेच ऑप्शन आम्हाला बंद मिळाले. पण आम्ही जी राईड आम्हाला करायची होती टोगोना, तर ती ला राईड आम्ही केली, म्हणजे मोस्टली ती चालू मिळाली आम्हाला, कारण की लास्ट टाईम जेव्हा माझी फ्रेंड आली तेव्हा केबल कारसुद्धा ही बंद होती, त्यामुळे तिला याच्यातून जाताना आलं. आणि जे अजून एक फ्रेंड आली होती तिला इथे सर्वच ऑप्शन ओपन मिळाले होते. म्हणजे डिपेंड करतं की तुम्ही कधी जाता आहे कोणत्या दिवशी, त्यावर पण असू शकतं, किंवा तिथं मेंटेनन्सचं त्यांचं काम चालू होतं, त्यामुळे ते बरेचसे ऑप्शन चालू पण होते आणि बंद पण होते. आणि इथे सर्व त्यांनी त्या राईडबद्दल कसं बसायचं आहे, कशा पद्धतीने चालवायचं आहे वगैरे सर्व इथे पूर्ण नियम किंवा आपण म्हणतात त्याला इंट्रोडक्शन्स किंवा सेफ्टी रूल्स वगैरे लिहिलेले होते. आणि इथे ते पायाने म्हणजे ती गाडी थांबवत होती आणि ही आपल्याला स्वतः चालवायची होती, म्हणजे आपण स्वतः ती गाडी हँडल करू शकत होतो, नाही कोणती इलेक्ट्रॉनिक म्हणजे वायर वगैरे त्याच्याने ते हँडल करत होते. तर ब्रेक वगैरे सर्व आपल्यालाच हँडल करायचं होतं. आणि जेव्हा पुढचा व्यक्ती चालवतो ना आणि त्याने मध्येच गाडी जर थांबवलेली असेल ना ही, तर मागे जो येतो ना ते इतक्या जोरात आदळला जातो ना त्या ठिकाणी खूप लागतो. लागतं म्हणण्यापेक्षा एक जोराचा झटका असा बसतो आपल्याला पण आणि जो पुढे आपल्या गाडीच्या पुढे असतो तो. तर त्यामुळे थोडं थोडं अंतर ठेवून आपल्याला ती गाडी चालवायची असते, ज्याच्याने आपल्याला पण काही लागणार नाही आणि समोरच्याला पण नाही. आणि हे परत अजून एकदा सेफ्टी.
बॅकला टच नाही करायचं.
आणि इथे तुम्ही मुलांना घेऊनसुद्धा बसू शकत होतं, पण मिनिमम एक एजपर्यंत असं. आणि या ठिकाणी ना मी जरा बोलत होती, ठीक आहे. तर पुढे गेल्यानंतर मी कॅमेरा ऑन केला. ॲक्च्युली मी तो पहिलेच केला होता, पण तो इतका छान शूट नव्हता झाला, कारण की लाईट खूप येत होता आणि फोनचा ब्राईटनेस हा कमी होत होता. तर अशा पद्धतीची ही राईड होती, खूप छान वाटली आणि खरंच छान वाटली होती. अजून एकदा राईड करावीशी वाटत होती आम्हाला, पण तिकीट घ्यायला आम्हाला परत जावं लागत होतं. आणि हे अशा प प्रकारे तिथून आपण राईड करतानाचा मी तो छोटासा पार्ट घेतला आहे, तो आहे दुसऱ्यांचा.
आमची ऑलरेडी होऊन गेलेली होती. आणि माउंटनच्या वरती इतकं छान जर एन्जॉय करायला मिळतं तर मुलं खुश होतातच. जेव्हा आम्ही केबल कारने खाली आलो आणि इथे फिरत होतो त्यावेळेस इथलं वातावरण म्हणजे इथल्या व्हॅलीचं वातावरण आणि वरती केबल कारच्या ठिकाणचं वातावरण खूप डिफरन्स होता. आणि इथे खूप सारी गरमी म्हणजे ऊन अक्षरशः लागत होतं. आणि जेव्हा आम्ही केबल कारने वर म्हणजे केबल कारच्या इथं वरती होतो त्या ठिकाणी अक्षरशः थंड वातावरण होतं. म्हणजे तिथे अशी थंडी वाजण्यासारखं वाटत होतं, थोडं फील होत होतं. छान हवा वगैरे चालू होती, पण खाली म्हणजे ह्या माउंटनवरती खूप गरम होतं. आणि मग हे परत जातानाचा आमचा छोटासा व्हिडिओ. आणि यानंतर हे सर्व खेळून झाल्यानंतर मुलांना लागली होती भूक, म्हणून मग आम्ही हॉटेलला गेलेलो. मग हॉटेल आमच्यासोबत जे होते त्यांना छानपैकी एक हॉटेल माहिती होतं, तर तिथे जाऊन मुलांनी जेवण वगैरे केलं. आणि ते होतं थोडंसं तुर्किश पद्धतीचं, म्हणजे जरा जुन्या टाईपचं असं होतं, म्हणजे टच दिलेला होता त्या हॉटेलला. खूप छान वाटलं. जेवण पण ओके ओके होतं. मला खास करून नाही आवडलं, व्हेजमध्ये मला जास्त आयटम नव्हते मिळाले म्हणून, पण जे नॉनव्हेज खातात त्यांच्यासाठी खूप छान होतं. आणि तिथला व्ह्यू थोडासा असा आहे. तर चला, तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि याच्यानंतरचा अजून एक पार्ट येणार आहे जिथे आम्ही गेलो होतो, तर तो तोसुद्धा तुम्ही बघा. तर चला आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तिथपर्यंत बाय.